नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे ना शेपूची भाजी आणलेली आहे आणि ती पण आहे ना एकदम फ्रेश अशी भेटली, ताजी ताजी. आता पाऊस पडतच होता तरी पण मग चांगली भेटली कोरडी. आता ती कशी निवडायची ते सांगते. आता नेहमीच बघा काही वेळेस आहे ना भाज्यांमध्ये भरपूर असा फरक असतो, छोटी मोठी असते. पण मला ना अगदी गावठी भाजी भेटलेली आहे शेपूची आणि गावठी भाजीचा आहे ना खूप छान असा सुगंध येतो. आणि गावठी शेपूची भाजी ना थोडीशी छोटी राहते, हे बघा ह्या पद्धतीने अशी. आणि चला आता आपण निवडून घेऊया. निवडताना बघा आपल्याला आहे ना जिथून हे बघा पानं सुरुवात होते ना तिथून आपल्याला तोडायची असते. हे बघा म्हणजे तिथून त्याच्या दांड्या असतात ना त्या पण कोवळ्या असतात आणि या पद्धतीने आपल्याला भाजी तोडून घ्यायची. चला सर्व भाजी तोडून घेते आणि स्वच्छ अशी ती आपल्याला धुवून घ्यायची.
भाजी इथे बघा सगळी निवडून झाली आणि ती धुवून घेतली. त्याच्यानंतर आहे ना हे बघा बारीक बारीक चिरून घेतली आणि असं सुपामध्ये ठेवली मी. हे बघा म्हणजे असं इकडे ना हे पाणी असं निथरून जाईल ह्या पद्धतीने. चला त्याच्यानंतर ना इथे मुगाची डाळ भिजत ठेवली ती अर्ध्या तासापूर्वी आणि ती पण धुवून घेतली आहे, भिजलेली ती पण छान अशी. कढई गरम करायला ठेवली. आता तेल घालून घेते त्याच्यामध्ये. आता तुम्ही ना आवडीनुसार तेल घालू शकता. इथे बघा मी 1.5 पळी घातलेलं आहे तेल. ह्याच्यात ना मी जिरं वगैरे नाही घालत. इथे बघा हिरवी मिरची आणि लसूण आहे ना खलबत्त्यात ते बघा असं आबडधोबड ठेचून घेतलेला ठेचा करून तो घालते डायरेक्ट. हा लसूण ना लाल होईपर्यंत आपण तळून घेऊ, म्हणजे मिरचीचा पण कच्चेपणा पण जाईल आणि लसूण पण छान तळला ना छान लागतो आणि सुगंध पण येतो छान आणि भाजीमध्ये पण छान असा त्याचा स्वाद उतरतो. हे बघा सुगंध छान यायला लागलाय आता. आता याच्यात ना अगदी चिमूटभर आपण हळद पण घालू, म्हणजे चव पण छान लागते. आणि चला आता इथे मिक्स करून घेऊ. आता इथे बघा लसूण पण छान आपला लाल होत आलेला आहे थोडासा, एकदमही लाल नाही करायचा किंवा एकदम नाही जाळायचा. चला इथे बघा आपली हळद पण छान तळलेली तेलामध्ये. आता आपण ही भिजवलेली ना मुगाची डाळ घालून घेऊ.
अशी पण मुगाची डाळ छान लागते. याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मीठ घालायचं आणि झाकून ठेवायची. अशी पण तुम्ही भाजी करू शकता. अशी पण मुगाच्या डाळीची पण छान लागते. हे बघा, मिरची आणि लसूण छान आणि डाळ एकजीव झालेली आहे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये ना भाजी घालून घेऊ. हिरवीगार भाजी बघा आपली. आणि भाजी जरी त्याच्यामध्ये थोडंफार जरी पाणी असलं ना तरी पण चालेल, काही नाही, कारण का आपली डाळ पण थोडीशी पाण्यामुळे शिजेल, पण जास्त पण नाही पाणी घालायचं. आता या भाजीचं पण पाणी होईलच. मिक्स करून घेऊ आपण आता. आता ही भाजी बघा इतकी दिसते पण नाही ना, नंतर ती एकदम कमी होईल शिजल्यानंतर. पालेभाज्या आहे ना नेहमी कमी होतात शिजून, त्याच्या भाजीमध्ये ना मीठ पण थोडंसं कमीच घालायचं. मुगाची डाळ घालूनही छान लागते किंवा मग शेंगदाण्याचं कूट घालूनही छान लागते. आता कधी अशी करते, कधी अशी करते. आता आपण आहे ना लगेच मीठ घालून घेऊ. मीठ नव्हतं घातलं मी ज्यावेळेस लसूण आणि मिरची ठेचा केला तेव्हा. आता मी थोडंसं मीठ घालून घेते. हे बघा, इतकंच मीठ घातलेलं आहे, कारण की भाजी अजून इतकी दिसते पण अजून खूपच कमी होईल ती. आता मिठाचं आहे ना पाणी होईल परत आणि भाजीचं पण पाणी होईल, म्हणजे डाळ पण छान शिजेल. मुगाची डाळ कशी पचायला पण हलकी असते. मिक्स करून घेतलेलं आहे छान असतं. आणि आपण आता ना जरा वेळ झाकण ठेवू 1-2 मिनटं, म्हणजे डाळ पण शिजेल आपली. 2-3 मिनटं झाले, आता बघू आपण. हे बघा, थोडंसं पाणी आहेच अजून. होत आलेली तशी भाजी. हे बघा, पाणी थोडंसं झालं तर ते पण आहे ना, हे बघा अजून आपण परत 2-3 मिनिट ठेवू, म्हणजे मग आहे ना पूर्ण पाणी ना त्याचं भाजीमध्ये आटल्या जाईल किंवा मग डाळीमध्ये आटून जाईल, शिजून जाईल ते.
शोषून घेईल मग आणि भाजी पण शिजेल आणि अजून डाळ पण शिजेल. थोडीशी अजून असेल कच्ची, तशी शिजली. हे बघा छान दाखवते मी परत तुम्हाला. हे बघा, डाळ भाजी तर लगेच शिजते, पण मग डाळ शिजणं गरजेचं आहे. तशी आपण जरा वेळ भिजत ठेवली ती ना. हे बघा, हे जे आहे ना इथं, हे बघा, हे दाबल्यानंतर आहे थोडीशी, अगदी थोडी कच्ची आहे, तर आपण थोडीशी परत शिजवून घेऊ. बघा, आता मी परत 2-3 मिनटं झाकण ठेवते. अजून झाले 2-3 मिनटं. हे बघा, छान आपली भाजी पण शिजली आता. आणि बघू आपण, हे बघा, ही डाळ आहे ना अशी पटकन दाबली का, ही बघा शिजली छान अशी मस्त. चला मिक्स करून घेते एकदा परत मी. आणि अगदी जास्त पण तेल नाही घातलं मी, कमी तेलातच भाजी केली. हे बघा, बघा ती भाजी किती थोडी झाली शिजून. आणि चला छान लागते. हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि तयार झाली आपली भाजी शेपूची. झटपट होती, काही वेळ लागत नाही. डाळ पण छान फुगली बघा, म्हणजे ती शिजली व्यवस्थित. अर्धा तास भिजत पण ठेवली आणि 10 मिनटं भाजीमध्ये शिजवली, म्हणजे छान शिजलेली आहे. चला आता गॅस मी बंद करते आणि भाजी ठेवते झाकून.